नमस्कार. प्रथमतः सर्व मराठी बांधवांचे मनपूर्वक अभिनंदन. आपण दिलेल्या सर्व मराठ्यांनी दिलेल्या लढ्याला अखेर यश आलेलं आहे. त्यामुळं सर्व मराठ्यांचे आणि म मनोजदादा पाटील यांचे मनस्वी मी आभार मानतो आणि त्यांना खूप खूप धन्यवाद देतो. कारण पाच दिवस आपल्या अथक प्रयत्नांनी आणि आमरण उपोषण मनोजदादांनी केलं आहे, तर याच्या पाठीमागं किती मोठा त्याग त्यांनी केलेला आहे. त्याच्या कुटुंबाचा, घरदाराचा, आपल्या समाजासाठी त्यांनी बळी दिलेला आहे, तरी त्यांच्या प्रयत्नांना यश आले. हे सर्व त्यांनी मराठी बांधवांसाठी केले, तुमच्या आमच्या मुलाबाळांसाठी केले. कारण हे त्यांनी पुढचं जे भविष्यात जे होणार आहे तर त्याच्यासाठी त्यांनी आत्ताच काय ते आता शासनाने पाऊल उचलावं अशी त्यांची अपेक्षा होती. आणि ह्या लढ्याला सर्व मराठी बांधवांनी, आपल्या महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून आलेल्या सर्व मराठी बांधवांनी फुल भरभरून प्रतिसाद दिला आणि त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहिले. मुंबईमध्ये जाऊन भले ते ग्रामीण भागातले लोक होते, काही मुंबईकरांनी ते समजून नाही घेतलं, ठीक आहे, अरे रावीची भाषा झाली, इकडं तिकडं हुल्लडबाजी करतोय असा ठप्पा त्यांच्यावर लावण्यात आला. परंतु गावाकडले लोक आहेत, गावाकडचे पोट्टे आहेत, तर त्यांना समजून घ्यायला पण मोठंच काळीज लागतं. काही मुंबई मुंबईकरांनी समजून घेतलं, काही पत्रकार पण ते भगिनींनी समजून घेतलं, काहींनी उगाचच राईचा मोठा पर्वत पण केला. तर ठीक आहे, परंतु या सर्व हे झाल्यानंतर आपल्याला यश आलेलं आहे, याच्यापासून कोणी रोखू शकलं नाही. शासनाला जी आर काढण्यास भाग पाडलेलंच आहे. तर मनोजदादांचे आणि सर्व मराठी बांधवांचे मनापासून मी पुन्हा एकदा अभिनंदन करतो. मनोजदादांची प्रकृती आता चांगली आहे, सुधारली आहे. त्यांनी अन्नाचा त्याग केला आपल्या मराठी बांधवांसाठी. असा नेता होणे नाही. मी तर म्हणतो छत्रपतींनंतर त्यांचं सर्वात मोठं महाराष्ट्र त्यांचंच नाव घेईल. मराठी आरक्षणाबद्दल बरेच जण काही काय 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 बरळत होते, काय काय ओकत होते. खरं सांगायचं तर तो gunaratn sadawrte, त्याच्यामध्ये एकही चांगला गुण नसताना त्याचं गुणरत्न कसं ठेवलं मला काही कळतच नाही. तो दगडरत्न आहे, त्याला gunaratn sadawrte एकही नाही. आणि त्याच्या मागे पाठीमागे त्याची बायको असते नंदी बैलासारखी, हम्म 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 हम अंडा खायन जरांगेने अंडा खायन अंडा खायन हे खायन ओ खायन सफरचंद खायन. काय आमरण उपोषण आहे तिथं अठ्ठेचाळीस तास चोवीस तास दिवसाचे कॅमेरे लागलेले आहेत मीडियाचे, आणि ते म्हणतात यांनी खाला, आणि फेक व्हिडिओ पण पसरवण्यात आले बरेच काही समोसा खाताना हे ते. तर हे समाजातील ही कीड राहती, तर तिच्याकडं आपण दुर्लक्ष करायचं आणि आपला जो प्रामाणिकपणाचा सत्याचा लढा आहे तो लढायचा. शेवटी यश हे येतंच आपल्याला. शासनानं पण आपल्या पुढं झुकून जे हार का जे आर काढलेला आहे.
तर तो gunaratn sadawrte याच्याकडे सगळ्यांनी कुत्रा भुकतोय भुकून द्यायचा, त्याच्याकडे लक्ष द्यायचं नाही. आता त्यांनी काहीतरी विखे पाटलांवरती पण बोलतो का जी आर कसा पाडतो, पुन्हा तो कोर्टात जाईल, पुन्हा सुनावणी होईल, पुन्हा काय तो तोडगा निघालच, पुन्हा केस चालू होणार, पुन्हा असे प्रकरणं येणार आहेत. परंतु हार मानायची नसते, याला कायदेशीररित्या उत्तर द्यायचं असतं. हा बघूया आता जी आर काढला म्हणजे हे जवळजवळ याच्यावरती स्टॅम्पच बसला आहे, फिक्सच झालेलं आहे. तरी पण परत तो lakshuman hake झाला, त्याचा पण काहीतरी त्याला काडीची अक्कल नाही, तरी पण आपला इकडं तिकडं गल्ली बोळा जाऊन लोकं जमा करून इकडं तिकडं बळच भाड्याचे आणून काय ना काय बोलत असतो. त्यांनी काल जी आर फाडो आंदोलन केलं, जी आर जो शासनानं काढला मराठी आरक्षणाचा किंवा गॅजेटचा, हैदराबाद गॅजेट, सातारा गॅजेट, ते फाडून त्यांनी ते जाळून त्याचं आंदोलन केलं आहे का विखे पाटलांना याची काडी मात्र अक्कल नाही ना, असे कसे नेते हे बसावलेत हे ते. अरे आमचा लढाई आहे, आमच्या नेत्यांनी उपोषण केलं, तुला काय त्रास आहे, तुला करायचं तू कर, आम्ही थोडे ओबीसीतून मागले, आमच्या हक्काचं आहे ते घेतलं ना. मराठा आणि कुंभ कुणबी हा एकच आहे. हैदराबाद गॅजेटमध्ये असं कुठेही नमूद केलेलं नाही का मराठा म्हणून, मर म्हणजे मराठा समाजच नाही का? मराठा समाज आहे, परंतु त्याची नोंद ही कुणबी जातीमध्ये केलेली आहे, त्यामुळे तिथं मराठा अशी नोंद नाही, म्हणजेच कुणबी हाच मराठा आहे हे सिद्ध होतं आहे. आणि तू शिक्षक समजतो स्वतःला, तो हाके, त्याला काडीची तरी अक्कल आहे का? त्याची काय ती भाषा, त्या गुण गुणरत स सदावर्तेची पण काय ती भाषा, जरांग्यान जरांग्यान, मग तू स्वतः म्हणणार आणि दुसऱ्या कोण रिस्पेक्टची अपेक्षा ठेवणार का? हे कितपत योग्य आहे? हे पण योग्य नाही ना. तुम्ही जर आम्हाला मान द्याल तरच आम्ही तुम्हाला मान देऊ ना. आपल्या मराठी बांधवांनी जिथे जिथं बॅरिगेटर्सवर मस्त मजा केली, मस्त झुले खेळलेत, प्लॅटफॉर्मवरती झोके बांधून मजा केली, ट्रेनवरती झोके खेळलेत, ठीक आहे, त्यांचं पण मनापासून अभिनंदन. आणि पहिल्या दिवशी शासनानं सर्व खाऊगल्ल्या बंद ठेवल्या, सर्व स्टॉल बंद ठेवले, ज्या अत्यावश्यक सेवा आहे सगळ्या बंद ठेवल्या. तर तेथील दुकानदारांना विचारल्यानंतर त्यांनी सांगितलं की आम्हाला हे पोलिसांना सांगितलेलं की सर्व दुकानं बंद ठेवा, दंगल वगैरे होण्याचा प्रकार आहे म्हणून आम्ही बंद ठेवले. तर गव्हर्मेंटनं पण कुठंतरी आंदोलन दडपण्याचा प्रयत्न केला, परंतु ते मराठा आहे, तो मागे सरळ, तो मराठा कसला, तर मराठ्यांनी हे सहन केलं नाही. पहिल्या दिवशी जरा झाली आबळ, तर दुसऱ्या दिवशी जरांगे पाटलांनी बोललं की खाण्यापिण्याचं हे झालं, तर दुसऱ्या दिवसापासून ट्रकाच्या ट्रका, टेम्पोचे टेम्पो भरून प्रत्येक माणसानं भाकरींचा ओघ मुंबईकडे पाठवायला सुरुवात केली. तर ते तर आता लाखों लोक जेवतील, त्या लालबागच्या गणपतीला जेवढे आलेत ना भाविक, ते सुद्धा जेवून उरतील. त्या देवाच्या नावाखाली त्यांनीसुद्धा मराठी माणसाला त्या ठिकाणी थोडीसुद्धा किंमत दिली नाही, दर्शनाला जाऊ दिलं नाही का तुम्ही आंदोलक आहे म्हणून. अरे आंदोलक आम्ही नंतर आहे, आधी आम्ही मराठी माणसं आहेत ना, हे पण विसरलेत का ते? मुंबई कोणाची, मराठ्यांचीच आहेत ना. तुम्ही जर मराठ्यांना नाही पाठीशी घेणार तर काय भैया तुमच्या उरावर घेऊन फिरणार तुम्ही? हे पण शासनानं जरा बघायला पाहिजे.
आणि राज ठाकरेला माझी एक कळकळीची विनंती आहे का तुम्ही म्हणता ना मराठी मराठी मराठी, अरे मराठी भाषा बोलतो कोण? हा महाराष्ट्रामधला शेतकरीच बोलतो. कोण बोलतो मराठी भाषा? मुंबईमधले भैये का तुम्ही राजकारणी? कोण मराठी बोलतं? जो महाराष्ट्रामध्ये जो शेतकरी आहे तोच मराठी बोलतो ना. तर वरतोंड करून तुम्ही सांगणार मराठी भाषा मराठी भाषा हिंदी भाषा, काय करायचं त्या भाषेचं? तुम्ही जर मुंबईमध्ये मराठी माणूस आला त्याला लालबागच्या दर्शन घेऊन नाही दिलं, तुम्ही मराठी माणसाला डायरेक्ट पाचव्या दिवशी सांगितलं की डायरेक्ट मुंबई बाहेर हाकलून द्या, सर्व ठाण्याच्या तिथं नाकाबंदी करा, मग मारा मराठ्यांच्या गाड्या येऊ देऊ नका, आंदोलकांना आत येऊन देऊ नका, मुंबईत घुसून देऊ नका. म्हणजे काय, मराठ्यांच्या मुंबई नाही, मुंबई कोणाची? मराठ्यांचीच आहे ना. ठीक आहे, एवढं काय जे काय झालं, परंतु सरकारचा पण खरा चेहरा सर्व देशापुढं आला. मीडियानं पण काही गोष्टी चांगल्या दाखवल्या, काही वाढ वाईट दाखवल्या. ठीक आहे, प्रत्येक गोष्टीला पॉझिटिव्ह निगेटिव्ह बाजू असते. तर आपण कुठंतरी जी आर घेऊन आपण समाधान मानलं पाहिजे. बघूया याच्यावरती काय तात्काळ कार्यवाही होती. आणि पोलिसांनी पण ह्यावेळेस कुठल्याही प्रकारचं अमानुष कृत्य केलं नाही किंवा लाठीमार केला नाही, काय नाही. आपल्या मराठी बांधवांनी पण त्यांना खूप काही सहकार्य केलं, तर त्यांचे पहिले आभार मानतो. कारण कुठेही दंगलीचा प्रकार घडला असता तर त्याला एक काळीमा लागला असता आंदोलनाला. तसं म्हणता जरांगे पाटलांनी असं सांगितलंच होतं की कुठल्याही प्रकारचा अनुचित प्रकार घडू नये याची खबरदारी घ्या. जर तुम्ही तसं वाईट वागला तर ते माझ्यावरती ठपका लागल्यासारखं आहे. म्हणून सर्व आंदोलकांनी ह्या गोष्ट समजून घेतली आणि सहकार्य केलं आणि आपल्याला यश पण भेटलं. तर हा लढा आपल्याला असाच लढायचा आहे. जेव्हा जेव्हा आता जे आरवरती परत आता जे काय कुत्रे भोगतील, सदावर्ते झालं, हाके झालं, अजून कोण झालं, तर त्यांना आपल्याला भीक घालायची नाही आहे. त्यांच्या कोणत्याही गोष्टी आपल्याला पोस्ट वगैरे शेअर करायच्या नाही आहेत. त्यांना कोणताही प्रत्युत्तर देण्याची आपल्याला गरज भासत नाही. चिखलात जर दगड फेकला तर चिखल आपल्यावर सोडणार आहे. त्यामुळं आपण पण मराठ्यांनी आता जरा हुशारीनं वागलं पाहिजे. त्यांच्याकडे चिखलात दगड फेकायचं कामच करायचं नाही. भुकतोय तर भूक बाबा, अजून तुकडा टाकायचा आणि गप राहा म्हणायचं, असे याची त्याची सुपारी घेणाऱ्यांकडं आपण लक्ष द्यायचं नाही. आणि जे आपले आधारस्तंभ आहे मनोजदादा पाटील यांचं ऐकायचं आणि त्यांच्या पाठीमागं आपण खंबीरपणे उभे राहायचं. चला, पुन्हा एकदा सर्व आंदोलनकर्त्याचे मनोजदादांचे मी आभार मानतो आणि त्यांचे अभिनंदन करतो. जय हिंद, जय मराठा.